बऱ्याच दिवसानंतर बघा आम्ही आलोय पिंपरीमध्ये. ती ताई मला पिंपरीला घेऊन आली ना, तर आता आमच्या इथनं सुरुवात झाली बघा. खाऊन पिऊन मस्तपैकी. ही त्या ताईनंच मला ड्रेस अगोदर घेऊन ठेवला होता, पण सण्याला आणि घेतलेली कपडे ती ही झाली ना, काय म्हणतात ते, मोठी झाली, मग बदलून घ्यायला आलोय आम्ही. तर चला आता इथनं तर सुरुवात झाली आमची फिरायची. बघू परत कुठं कुठं आम्ही जाणार आहे ते. आता आमची शॉपिंग बिपिंग झालेली आहे बरं का. तर आता आम्ही का नाही पहिल्यांदा आनंद घेणार आहे. तुम्हाला कळालंच असेल आहे का नाही. तर मला लिफ्टची पहिली गोष्ट तर लय भीती वाटते, पण आता आम्ही लिफ्टनं जायचा प्रयत्न करणार आहे. प्रयत्न करणार आहे म्हणलं तर इथं गर्दी भरपूर आहे बघा. तर इथं सन्या, कावी, मी, आता आम्ही ह्याच्यात लिफ्टमध्ये बसणार आहे. तर लिफ्ट खाली आली. तर आलो बघा खालून वरती. भीती वाटत होती पण एवढं काय उंच नाही. तर आम्ही आता पलीकडल्या साईडला चाललोय. आणि ह्या बघा इकडून हे असं आनंद ह्या गोष्टीचा नाही वाटत की आपण फिरायला आलोय. आनंद ह्या गोष्टीचा वाटायला लागलाय की भरपूर दिवसानंतर पुण्यामध्ये आम्ही फिरायला. पहिला आम्ही इथं लहान लहान होतो ना त्यावेळेस आलेलो आहे, पण अडचण अशी झाली होती की त्यावेळेस जरा वेगळं होतं ना. आता कसं इथं मेट्रोची ही ती सगळी सोय झालेली आहे ना, त्याच्यामुळे जरा वेगळंच दिसायला लागलंय. त्याचा आनंद जास्त वाटायला लागलाय. बघा वरून कसं दिसायला लागलंय. हा बघा. रोड रस्ता जशी संध्याकाळ होईल तसा का नाही नजारा सुंदर असा दिसायला लागलाय. कुणी कुणी मेट्रोचा आनंद घेतला तेवढा सांगा. मला तर भीती वाटते तरी पण आता मी बसणार आहे धाडस माझ्या सण्यासाठी आणि कावीसाठी.
आता लिफ्ट मधनं आलो.
तर इकडे आता आम्ही तिकीट काढणार आहे. तर आता आम्ही तिकीट काढणार आहे. तिकीट काढायसाठी इकडे निघालोय, हाय का नाही कावे? गेल्या वेळेस आलो होतो तेव्हा आमची बाय म्हणत होती मला बसू आपण मेट्रोमध्ये, काय आम्हाला तेवढा टाइम पण नाही भेटला आणि काय फिरायला बी नाही भेटलं. शक्ती भक्तीला गेलो आणि तसंच निघून आलो. अरे चुकन चुकन. सन्या तर बघा पुढं पळायला लागला तिकीट काढायसाठी. आता सन्या तिकीट काढणार आहे. इकडं तिकीट घर आहे. कोण कोण मेट्रोमध्ये बसलं होतं ते मला सांगा बरं का. तिथं चेकिंग चालू आहे वाटतं. अरे वा वा वा. तर आता आम्ही कुठून कुठपर्यंत जाणार आहोत तुम्हाला सांगणारच आहे पूर्ण.
कारण मला एवढी भीती वाटायला लागली ना, कारण पहिल्यांदा तिथं ती करणार आहे मी. जायला यायला इकडे वाटतं. तर इथं चेकिंग झाली, तर ते माझे फॉलोअर्स होते, त्यांना लय आनंद झाला तर म्हणजे मला भेटत आणि त्यांना ओळख दाखवल्यामुळे मला पण जास्त झाला. तर इथं काय करतात, इथं काय तर करतात, तिकीट चेक करतात है ना? मी पण करू?
कर की. पहिलं घे, पहिलं पहिलं.
नाही दाखवत.
पहिलं घे की.
नाही दाखवत की.
झालेलं लगा.
नाही दाखवत, तरी पण आलो. <laughs> कॅन्सल कॅन्सल दाखवत. आता आपल्याला कुठे जायचंय? वरती. प्रत्येक गावाच्या ए असला तर नको जायला, जिन्यानं जा.
लय मजा येते ह्यानी.
हे पोरं तर बाजूला इडे आहे ते. नाही, मला भीती वाटते. सध्या पडल मधोमध बरं का, त्या रेषेवर पाय नाही ठेवायचा. चला चला, जिन्यानं जाव. चल चला, जिन्यानं जाव. चल, गाडी आली. आलो बाई जीवाच्या अपघात करत इथून. आणि हे बघा, तिथून तिथं येणार. तुला तुला ह्याच्यावर नाही यायचं होतं ना?
हा.
पुन्हा स्टेशनला बसले होते ना, तेव्हा नाही भीती वाटली?
लय मजा आली.
जा मग तिकडनं उतरत ये खाली.
ए,
हो, हे मेट्रो.
चल रे.
हा, आता दरवाजा उघडला की जायचं आज.
हा, आपण ह्याच्यात जाऊ.
हा. उतरल आता. चल.
तर बसलो बघा आता आम्ही ह्याच्यामध्ये.
अगला स्टेशन.
हवेत विमानात बसलं ना वाटतंय का मी? हा, कशात बसलं ना वाटतंय?
समय सावधानी
किती गार गार वाटतंय.
Next station.
आणि पहिल्याच डब्यात बसलो वाटतंय.
Sant Tukaram Nagar. Please.
चायनीजमध्ये असल्यासारखं वाटतंय. म्हणजे आम्ही बसलोय पिंपरीतून. तुम्हाला दाखवते बाहेरचं बॅकग्राऊंड. आता बाहेर काय अंधारच पडायला लागलाय. तर आम्ही पिंपरीतनं बसलो बरं का.
On the left.
पिंपरीतनं बसलो. आता कोणचं गाव आलं पिल्या?
ते बोपुडी.
बोपुडे.
बोपोडी ग.
असताना कसली पुढे वाढला ग?
बोपुडी.
कासरवाडी, सासरवाडी, अजून कसली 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 खडकी नाही.
खिडकी. अगं, माझी इथे खिडकी आहे.
खडकी, ती खिडकी नाही, खडकी आली आता.
हा, खिडकी खिडकी. परत मम्मी, मंडई होतं का नाही? मग काय म्हणताय? मुंबई.
पुढील स्टेशन.
मी म्हणाला का नीट बघते की मंडई येतं.
कृपया उतरताना सुरक्षित
आता खडकी येणार आहे, है का ना पिल्या? तर मला काय कमेंट्स पण अशा आल्या की राधाताई आता पुण्यामध्ये आली तर का नाही चांगला मेट्रोचा पण आनंद घे. बरेच जण मेट्रोमध्ये हिंडली फिरली असून त्यांना कौतुक नाही, पण आम्ही आलो ना एवढ्या दिवसातून, आम्हाला कौतुक आहे त्याचं.
नेक्स्ट स्टेशन.
इकडे भारी आहे गं.
लय भारी आहे, है का नाही? एसीची हवाच लागते सगळी.
मग इथं वीस आहे असं.
है का नाही? कशाची हवा लागते का? पंखा बसवला.
AC AC.
आम्ही आमच्या घरात जर एसी नसला ना बसला तर सरकारी एसीची हवा तर आम्ही घेऊन खुश होतो.
मग सांगू का?
हा.
नको जाऊ पिल्याचा.
हा. काय?
मग मी कसं करलं, नको जाऊ पिल्याचा. सांगू का ते?
नको.
आणि सगळे
सांग.
ती काय म्हणली एक माऊ म्हणजे तुम्ही का त्या काय ते मनाने शिडी चलते बघ.
हा, मनानं शिडी चलते. हा, त्याला काय म्हणतात?
ती एक्सिडेंट काय तर म्हणतात.
एक्सलेटर.
हे खडकी.
मला नाही बाबा माहिती तसलं काय म्हणतात.
हा,
त्या मनाने मी काल बसलेलं बघ येताना तवा ती.
ही पुन्हा स्टेशनला तसल्या ह्याच्यावरून आली होती.
उतरते ह्याच्यावर.
ऐके.
तू पण नाही बसला?
अगं, म्हणजे म्हणले की अगं ती स्लेप्ट होती, ती माव गेली ती दीदी काय झालं, तू म्हणली पिवळ्या पाठी दिला ना बॅलन्स होत नाही.
मेट्रो.
मी म्हणलं मग मी टाकतो त्यावर आणि हो पण नका जाऊ पिल्या, नका जाऊ पिल्या.
घाबरून म्हणलं ना का बाय, पडला बिडला तर ते व्हिडिओ बघून बघून भीती वाटते ना, त्याच्यामुळं वाटते वाटतं बाहेरचं काय दिसतच नाही. काल बघ आमचं शेवटचं स्टॉप स्वारगेट. आता इथं उतरणार आहे आम्ही आणि बाहेर जाणार आहे. तर बघा इथं दरवाजा उघडलाय, तर आता आम्ही बाहेर निघतोय.
तिकीट काढायचं ते कुठे गेली?
आता काय नाही, आम्ही मोकारच आलोय, मोकार हेलपटा झालाय आमचा. हे बघा, आलो, बसलो आणि आता आम्ही परत रिटर्न माघारी जाणार आहे. तर चला, आता आपल्याला एक रील्स बनवायची.